नमस्कार मंडळी, कशा आहात? सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजचा व्लॉग आहे आणि तोही उशिरा टाकला आहे. तर असंच आम्ही सॅटर्डे संडे नेहमी इकडे तिकडे फिरायला जातो, परंतु असं वाटलं की इकडे तिकडे छोट्या ठिकाणी न जाता थोडंसं मोठ्या ठिकाणी, म्हणजेच जिथं न पाहिलेलं ठिकाण असेल अशा ठिकाणी एक छोटीशी ट्रिप काढावी म्हणून आम्ही ठरवलं. आणि उदयपूर आमच्यापासून कमीत कमी 5 ते 6 तासाचं अंतर आहे. तर बाय कार गेलं तर 4.5 तास लागतात. आणि मध्ये मध्ये येणारे स्पॉट्स पाहत आम्ही निघण्याचा निर्णय घेतला. परंतु माझ्या माऊलीला वाटत होतं की आपण भरपूर पाणीपुरी आणायला चाललो आहे, म्हणून तो सांगत होता की पाणीपुरी लेने जा रहे हो. माझे क्यूट बॉय. तर प्लीज व्हिडिओ स्किप करू नका, पुढं मी तुम्हाला सुंदर असा स्पॉट दाखवणार आहे. तिथे मोबाईलचा यूज नव्हता, तरी देखील मी जेवढं शक्य होते तेवढं गर्दीमध्ये बाहेर ते थोडं थोडंसं शूट केलं आहे, ते तुम्ही नक्की पहा. आणि आम्ही वाटेत थोडासा नाश्ता वगैरे करत गेलो आणि थांबत गेलो. आणि साईडचं दृश्य दाखवण्याचं कारण म्हणजे इथे मोठे मोठे असलेले दगड आणि इकडच्या दगडांचा कलर कुठे ठिकाणी पांढरा, ब्राऊन, कुठे ठिकाणी लाल. आणि आम्ही हल्दीघाटीमध्ये उतरलो होतो, तर तेथे तर जमिनीचा म्हणजे मातीचा कलर हा पूर्ण पिवळा होता, म्हणून त्याला हल्दीघाटी असं म्हटलं होतं. आणि इतकं सुंदर दृश्य होतं की बघताना देखील एकदम मस्त मन भरून येत होतं, एवढं छान आणि मन प्रसन्न देखील होत होतं. तर हे सर्व प्रवास करत असताना, डोंगर वगैरे करत असताना आम्ही मग श्रीनाथला उतरायचं ठरवलं. श्रीनाथ हे श्रीकृष्णांचंच मंदिर आहे, तेथे त्यांना ठाकूरजी असं म्हणतात. आणि मिळालेल्या माहितीनुसार तिथे 7 वर्षापर्यंतच्या म्हणजे श्रीकृष्णाला, बाल श्रीकृष्णाची तेथे पूजा केली जाते. वाटेमध्ये आम्ही कचोरी वगैरे घेतली मुलांसाठी आणि ती खात प्रवास हा चालूच होता. तर मी होते श्रीकृष्णांची माहिती सांगताना. तर आम्ही तिथे पाहिलं की 7 वर्षाच्या बाल श्रीकृष्णाची म्हणजे ठाकूरजीची पूजा करत होते आणि एकदम छोट्या पण बालकृष्णाच्या ठाकूरजीची पूजा करत असत. आणि इतकं गर्दी होती, इतकी गर्दी होती आणि खूप खूप सुंदर असं मंदिर आहे. एवढंच की आत मोबाईल अलाउड नाही, बाहेर काउंटर्स असतात, फ्रीमध्ये तुम्हाला मोबाईल ठेवण्याची तिथे सर्व तरतूद केलेली असते.
वाटेत जात असताना हे रासमंद असं एक गाव होतं. तेथे माझे मिस्टर सांगत होते की फक्त ग्रॅनाईटच मिळतं जास्त, तिथे खाणी खूप आहेत. आणि आम्ही जितकं मी प्रवास केला कमीत कमी 1.5 तासाचा, पूर्ण ठिकाणी ग्रॅनाईटच्या असे छोटे मोठे कारखाने होते तिथे आणि दुकानं देखील होती आणि मंदिर आणि वेगवेगळे तुळशी आणि इतक्या प्रकारचे कलरचे ग्रॅनाईटचे मोठे मोठे रॉक्स होते तिथं आणि ते बघायला मिळालं आम्हाला. त्यानंतर श्रीनाथजवळ पोचता पोचता तेथील महत्त्वाची आणि एकदम मन आकर्षित करून घेणारी मूर्ती म्हणजे विश्वास स्वरूपमधील शिवाची स्टॅच्यू. आणि शिवाची एकदम भव्य असे 300 I think 70 फूट एवढी मूर्ती आहे का 270 असंच काहीतरी आहे. आणि एकदम त्याला ब्राऊन कलर आहे आणि इतकं धुकं पसरलेलं होतं की ते मोबाईलमध्ये शूट होत नव्हतं. आणि जेव्हा आपण श्रीनाथद्वारामध्ये पोचतो तेथील वाटेत म्हणजे हायवेवरच ती मूर्ती आपल्याला दिसते आणि एकदम सुंदर व्ह्यू येतो. आणि त्या मंदिरापाशी गेल्यानंतर आम्ही हा व्हिडिओ शूट केला आहे. आम्ही त्याच्याजवळच होतो. आधी कुठे जायचं आम्हाला माहीत नव्हतं. मग आम्ही प्रथम तर या स्टॅच्यूपाशी गेलो. मग त्यानंतर समजलं की श्रीनाथ मंदिर हे 7 वाजेपर्यंतच चालू असतं. त्यानंतर त्यांची शयन आरती होते ठाकूरजींची. म्हणून मग आम्हाला मंदिरात ठाकूरजींचे दर्शन होईल का नाही होईल यामुळे आम्ही येथून परत आलो आणि श्रीनाथजीच्या मंदिराला भेट दिली. तुम्ही मूर्ती पाहू शकताय, इतकी सुंदर, इतकी सुंदर. आणि आजूबाजूचं गार्डन, पुन्हा ह्यात इतके ॲक्टिव्हिटीज आहेत, ते सर्व पेडच आहेत. आणि आपल्या आवाक्यात बसणारे देखील 400, 500, 50 अशामध्ये पण तिथं एंट्री फी आहे, त्यानुसार तुम्हाला ते पाहायला भेटेल. परंतु इतकं सुंदर आहे की गेलेला आणि पैसे गेलेल्याचं पूर्ण वसूल होतं आणि मन देखील प्रसन्न होतं. आणि या मंदिराच्या या स्टॅच्यूच्या अपोजिट साईडला मला असं वाटतं, मी वृंदावन पाहिलं नाही, परंतु तिथे व्हिडिओ पाहत असताना थोडंसं असंच त्याच पद्धतीचा देखावा निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. हे पहा, हे आहे श्रीनाथजीचं मंदिर. मोबाईल आत अलाउड नव्हता. जेव्हा आम्ही बाहेर आलो तेव्हा मी हा व्हिडिओ शूट केला आहे. आणि इतकी गर्दी, इतकी गर्दी, तरी आत्ता एक एक लोक बाहेर पडत आहेत. तेथे मी माझ्या घरातील श्रीकृष्णाला, बालकृष्णाला आणि स्वामींना थोडेसे हार वगैरे घेतले आणि हे दादा आम्हाला तिथून आतून पूर्ण दाखवून आणलं. आणि आम्ही सरळ रांगेत उभारून जाणार होतो, परंतु हे दादा आम्हाला इतके रिक्वेस्ट करत होते आणि थोडेसे भोळसर होते, परंतु जाऊ दे, एकाला काम मिळेल, एखाद्याला पैसे मिळेल, म्हणून त्यांनी आमच्याकडनं जास्त रुपये न घेता 200 रुपयेच घेतले. आणि मला याचा एक फायदा काय झाला तर श्रीनाथजीच्या मंदिराच्या आतील बाजूचं सगळं पाहायला मिळालं की त्या श्रीनाथजींना प्रसाद, आम्हीच नाही तर खूप लोकं असे जास्त जास्त पैसे देऊन आतली बाजू पाहत होते, कारण की रांगेत उभारून आपल्याला देवाच्या समोरचीच बाजू पाहायला मिळते. परंतु श्रीनाथजीचा प्रसाद कसा तयार होतो, त्यांना विडा कसा लावला जातो, किती शुद्धतेने तिथे हार तयार केलं जातं आणि प्रत्येक वेळेस आंघोळ करून श्रीनाथजीचा नैवेद्य तयार केला जातो. सकाळपासून ते झोपेपर्यंत खूप असे नैवेद्य तिथे दाखवले जातात. आणि मी घेतलं आपल्या श्रीकृष्णाला छोटे छोटे हार, मी त्याचा एक शॉर्ट्स नक्की टाकेन. आणि टोप्या, खूप सुंदर असे वस्त्र होते. आणि हे त्यांचं मुख्यद्वार जिथून आम्ही बाहेर पडलो, खूप सुंदर आहे. त्यानंतर आम्ही आलो त्या स्टॅच्यूजवळ, शिवाच्या स्टॅच्यूजवळ. आणि इथे होतं मस्त असं लाईटिंग होतं, थोडंसं शूट केलं, मुलांचे फोटो वगैरे काढले. तुम्हाला तर माहीत आहे लहान मुले कशी पोज देतात, मन असेल तर पूर्ण देतात, नाहीतर त्यांचे फोटो मिळणं अशक्य. आणि माझी मुलं इतकं थकली होती ना, आणि ती कुठंही आडवं पडत होती आणि जागा देखील स्वच्छच होती आणि स्वच्छता खूप सुंदर राखली होती. त्यामुळं अजून जरा माझीच मुलं नाही तर जे आजूबाजूला आमच्यासोबत म्हणजे पाहायला आले होते तेच बोलत होते की मुलं झोपत आहेत. तरी देखील माझा धाकटा मुलगा इतका ॲक्टिव्ह होता ना, तो सगळीकडे फिरायला अजिबात थकला नाही. तुम्ही पाहू शकता जेव्हा आपण स्टॅच्यूला एंटर करतो तेव्हा हे आहे आपल्या हनुमानजीचं कमीत कमी 10 फूट एवढं स्टॅच्यू आणि इतकं सुंदर आहे. इथे पण आम्ही खूप असे फोटो क्लिक केले आणि सर्व उपवन आहे ते एकदम स्वच्छ आहे. तिथे पाण्याच्या बॉटलशिवाय कुठलाही पदार्थ आत घेऊन देऊ जात नाही. फक्त छोट्या मुलांचं जेवण वगैरे घेऊन दिलं जातं. आत म्हणजे जाण्यासाठी अलाउड असतं. आणि एकदम सुंदर होतं आणि एकदम स्वच्छ, शांत, मन प्रसन्न करणारं होतं. पुढे तुम्ही पाहतच राहाल, इतकं सुंदर आहे की पहा तुम्ही. आणि हे तुम्ही पाहू शकता एकदम कृष्णाचे आणि काय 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 छोटे छोटे असे कलाकुसर बनवले होते. आणि त्याच्यासमोर देखील आम्ही थोडंसं फोटो क्लिक केले. मिनिमम 1 किलोमीटर एवढं अंतर आहे आत स्टॅच्यूपाशी जाण्यासाठी. आणि हे तेथील प्रवेशद्वार आणि एक मोठं पिंड आहे, त्याच्यावर पाणी कंटिन्यू पडत आहे आणि इतकं सुंदर केलं आहे ना, देखावा खूप छान आहे, मुलांसाठी खूप सुंदर आहे. आणि आपल्या म्हणजे ऐपतीप्रमाणे आपण तिकीट बुक करायचं. अतिशय म्हणजे कसं मोठे मोठे तुम्ही तिथे ॲक्टिव्हिटीज केल्या तर त्याला पैसे जास्त आहेत. आणि माझ्यासोबत छोटी मुलं असल्याकारणाने म्हणजे सर्वांना आपल्या ऐपतीत बसेल एवढंच तिकीट आहे. आणि तुम्ही नक्की जावा आणि नक्की ह्या स्टॅच्यूसाठी नक्की नक्की पाहण्यासाठी नक्की जावा असं मी सांगेन. तर ही आहे मोठी 370 फूट एवढी शिवाची मूर्ती. त्याला असं विश्वास स्वरूपम असं नाव आहे. स्टॅच्यू ऑफ बिलीफ असं देखील तिथं लिहिलं होतं. आणि निज आत्ममंथनचं तिकीट थोडंसं जास्त आहे, I think 1900 रुपये असं काहीतरी आहे. आणि आम्ही घेतलं होतं 700 रुपयेपर्यंतचं, की बाहेरचं गार्डन वगैरे मुलांना भेटेल. आणि याच्यामध्ये असतो लाईट शो. मेन इथलं असं आकर्षित करणारं पॉईंट म्हणजे हेच लाईट शो. ह्याच्यासाठी इतकी गर्दी होती ना फार. तर याच्यामध्ये सोमवार मंगळवार शब्दोत्पत्ती, बुधवारी महारास आणि गुरुवारी ब्रह्मांड दर्शन आणि शुक्रवारी कामदहन आणि शनिवार रविवारी रुद्राष्टकम असं साऊंड इफेक्ट्स दाखवले जातात. आणि म्हणजे याला प्रोजेक्टिंग मॅपिंग असं काहीतरी लाईट साऊंड असं नाव आहे. आणि काय म्हणतात त्याला, एव्हरी इव्हनिंग संध्याकाळी हे दाखवलं जातं. आणि तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये स्नेक म्हणजे आपल्या शंकराचा नागदेवता, त्रिशूल, त्यांचं चंद्र, त्यांचा तो तिसरा डोळा, ह्याच्यावर इफेक्ट टाकून लाईटचे इतकं सुंदर असं वर्णन करतात. श्रीकृष्ण, राम हे सर्व सर्व रूप म्हणजे महादेवामध्ये कसे आहेत, पुन्हा हजार योनीबद्दल माहिती, खूप सुंदर इतकं की हे बघण्यासाठी मन असं प्रसन्न होतं आणि अंगावर काटे येतात एवढं छान. कारण की एकदम वातावरण शांत आणि काळोख केलेलं असतं आणि हा लायटिंग शो सुरू होतो. साधारणतः 8च्या सुमारास सुरू होतो आणि 8:30पर्यंत चालू राहतो. आणि त्यानंतर आम्ही गेलो वर पाहण्यासाठी. इथे डेमध्ये गेला तर तुम्हाला खूप अशी ॲक्टिव्हिटीज करायला भेटतात. इथे झिप लाईन आहे आणि काय म्हणतात त्याला पलाश वन म्हणे, म्हणजे जंगल कॅफे, संगमस्थल आहे, वॅक्स म्युझियम आहे आणि भवई, इंद्रधनुष्य, हरिहर सेतू, गिल्लीडंडा, फूड कोर्ट तर खूप आहेत आणि जॉईंट स्विंग आहे, धर्मस्थल आहे. सगळ्याचे म्हणलं तर आपल्या अनुभव घेण्यासाठी आतल्या साईडला आहे. पुन्हा त्यानंतर ग्लास वॉक आहे, ते म्हणजे 280 ते 270 फूटपर्यंत आहे. त्यानंतर विविंग गॅलरी आहे, तिथेच आम्ही गेलो होतो. आणि निज आत्माभिषेक देखील 351 फूट म्हणजे या शिवाच्या मूर्तीला अभिषेक करू शकतो आपण. आणि गो कार्टिंग आहे, बंजी जम्पिंग आहे आणि कैलाश आहे. परंतु आम्ही यातले काहीच असे झिपलाईन वगैरे आम्ही काही यूज करणार नव्हतो. मुलांसाठी मस्त गार्डन आणि बाहेरचं पूर्ण गार्डन फिरेपर्यंत कमीत कमी 3 तास लागतात, पूर्ण 3 तास. आणि आमच्याकडे वेळ देखील कमी होता, पुढचे स्पॉट देखील आम्हाला पाहायचे होते. आणि शिवमूर्तीसमोर होतं मोठ्याच्या मोठा नंदी आणि इतका सुंदर की काय सांगू तुम्हाला. आणि मुलांना घेऊन वर चढायचं, खाली यायचं, त्यांच्या खाण्याची सोय आणि मुलांनुसार आपण रेस्ट करायचं, हे सर्व करत करत आम्हाला स्पॉट पाहायचे होते, जेणेकरून मुलांना कोणताही त्रास होऊ नये. आणि इतकी थंडी होती आणि इतकं सुंदर होतं ना, तुम्ही पाहू शकता शिवची मूर्तीसमोर थांबल्यावर थोडं थोडं जवळ गेल्यावर मला तर भीतीच वाटत होती. आणि खूप सुंदर आहे, मुलांना गार्डन खेळायला आहे, आपल्याला फोटो क्लिक करण्यासाठी मोठमोठे असे स्पॉट्स आहेत, छान आहेत बघण्यासाठी. आणि हे सर्व बघून झाल्यानंतर आम्ही वर गेलो, म्हणजे कमीत कमी एक 30-40 फूट एवढंच होतं वाटतं. तेथे शिवाचे पादुका आम्ही स्पर्श करून आलो, तेथे फोटो क्लिक केले आणि खूप सुंदर होतं वातावरण. तुम्हाला पाहायचं असेल तर वॅक्स म्युझियम, भवई, इंद्रधनुष्य असे काही होते, परंतु मला ना मुलांना आर्टिफिशियल अशा खेळ कमी खेळवायचे होते, जेणेकरून मुलं निसर्गाचा आनंद घेतील, बाहेरची हवा वगैरे असं. माझी मुलं कधी अशी वर वगैरे एवढी चढली नाही किंवा आजूबाजूचा परिसर वगैरे खेळायला त्यांना मिळावा एवढं माझा हेतू होता. आणि मला एक सांगायचं झालं तर या शिवाच्या मूर्तीचे जे काही म्हणजे पायाचे नख आहे, नख तुम्ही पाहू शकताय, इतकं मोठं होतं, म्हणजे तुम्ही विचार करा मूर्ती किती मोठी असेल, भव्य अशी. थोडं थोडं भीती वाटत होतं. खूप लोकांना चक्कर आली आणि ते खाली उतरले. त्यानंतर आम्ही देखील शिवाचे दर्शन घेतले, त्यांना स्पर्श केलं, वेदांतला वगैरे आजूबाजूचं परिसर दाखवलं, कसा दिसतो पहा वरून चढल्यावर. माझी मुले देखील आनंद घेत होती. तुम्ही पाहू शकता वरून हे श्रीनाथजीचं साईडचं म्हणजे शिव स्टॅच्यूच्या आजूबाजूचा परिसर आहे. त्यानंतर आम्ही एक हॉटेलमध्ये रूम घेतला आणि इतकं सुंदर होता आणि मला फार आवडला. त्यानंतर नेक्स्ट डे आम्हाला जायचं होतं उदयपूरला. चला तर मग हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि तुम्ही देखील श्रीनाथजी मंदिरला म्हणजेच नाथद्वाराला नक्की भेट द्या.